Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Vadgaon Sheri विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी काल चंदननगर परिसरात पदयात्रेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार जगदीश मुळीक, महायुतीचे सर्व माजी नगरसेवक यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. घड्याळ विरुद्ध तुतारी अशी या मतदारसंघात लढत आहे. या पदयात्रेदरम्यान आमचे प्रतिनिधी रोहित दळवी आणि कोऑर्डिनेटर विनोद जाधव यांनी आमदार सुनील टिंगरे आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांच्याशी बातचीत केली आहे. पाहुयात कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते आहे.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे वडगाव शेरी या ठिकाणी आणि वडगाव शेरीत सुनील अण्णा टिंगरे माझ्यासमोर आहेत, राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार. अण्णा, काय सांगाल, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार आता आमच्या आम्ही महाविकास विकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक एरियामध्ये आमची पदयात्रा चालू आहे, लोकांना संपर्क करण्याचं काम चालू आहे.
अण्णा, आपण एवढा विकास केलाय, आम्ही पण आमच्या चॅनलच्या माध्यमातून कव्हरेज केले विधान भवनाचं, आपण विधान भवनात पण आमच्याशी बातचीत केली, पण विरोधकांकडून कुठेतरी आरोप होतोय की पंधराशे कोटी आणलेच नाहीत.
मित्र विरोधक काय माझी तारीफ करणार? अरे काय
नाही, पण तरी पण या ह्याला दीड हा
ऐका ना, माझा लेखाजोखा ठेवलेला आहे, ज्याला शंका माहिती अधिकारात मागून घ्यावा. सुनील टिंगरे बिंदास आहे त्याच्या बाबतीत.
पण ही निवडणूक जी विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे ती कुठेतरी भरकटत चालली.
अजूनपर्यंत मी माझा मुद्दा या ठिकाणी विकासावरती ठेवलेला आहे. मी कुठेही निवडणूक भरकटत जाण्याचा प्रयत्न विषयच येत नाही.
आता आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजितदादा पवार पण आले होते आणि आपल्या मतदारसंघाचा पण जाहीरनामा आहे, तर पुढील पाच वर्षाचं विजन काय सांगाल?
माझं विजनचं डॉक्युमेंट तुम्हाला दोन तीन दिवसात बघायला मिळेल.
धन्यवाद अण्णा आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा टिंगरे. यांनी सांगितलं की दोन तीन दिवसात वडगाव शेरीचा जाहीरनामा सादर करेल. आणि आता माझ्यासमोर आहेत महायुतीकडून माजी आमदार जगदीश मुळीक. मुळीक साहेब, आपण काय सांगाल? आपण सर्व आपण सर्व एक एक दिलाने महायुतीचा प्रचार करताय, कसा नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय?
अत्यंत चांगला जोरदार उत्साह आहे, नागरिकांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. आज चंदननगर परिसरामध्ये पदयात्रा चालू असताना लोक उत्साहाने बाहेर येतात, बघतात, हात करतात, स्वागत करतात आणि याच पद्धतीनं येत्या वीस तारखेला मतदान देखील करतील.
काय कितीचा लीड असेल तेवीस तारखेला?
ते बघूया, आता लीड तर भरपूर असणार आहे आणि एकूणच प्रचाराची जी गती आहे ती अत्यंत चांगली गती आहे. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे सगळ्या कानाकोपऱ्यातनं. तुम्ही पाहताय की आज लोक स्वतःहून बाहेर पडलेत, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
महायुतीचा विजय असो. हे आमचं पण घ्या, महायुतीचा विजय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.